विजय सर, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत आणि अभिनंदन आहे. आणि बिडकीन जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार आहे आपण. तर बिडकीन गटातून अशी कोणती मोठी समस्या आहे आतापर्यंत ज्याच्यावर निवारण झालेलं नाही, आपण निवडून आल्यावर कसं काम करणार विकासच्या मुद्द्यावर, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्या.
बिडकीन गटामध्ये मागील 10 वर्षापासून बिडकीन गटाचा जिल्हा परिषद सदस्य, बिडकीन गटाचा जिल्हा परिषद सदस्य असताना 2014 ते 2017 समाज कल्याण सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि काम करत असताना मागील 10 ते 12 वर्षामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या बिडकीन गटातल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी काम करण्यासाठी प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये बिडकीन गटातल्या शेतकऱ्यांच्या नदी असतील, नाले असतील, त्याच्यावरती सिमेंट बंधाऱ्याचं निर्माण केलं, त्याचप्रमाणे कोल्हापुरी बंधाऱ्याचं निर्माण केलं आणि हे निर्माण केल्यानंतर त्या माध्यमातून त्या परिसरातील लाखो हेक्टर शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं शेतकरी वर्ग हा नक्कीच माझ्यासोबत राहील असं मला तरी वाटतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, मागील 12 वर्षामध्ये जवळपास 2 वेळेस हा संकट शेतकऱ्यांवरती आला आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांवरती संकट आलं त्यावेळेस आम्ही बांधावरती जाऊन शेतकऱ्यांसाठी लढलेलो आहे. त्यामुळं हा एक शेतकऱ्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावण्यासाठी कटिबद्धपणे प्रयत्न केला. त्याचप्रमाणे बिडकीन शहरातील आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जो सभापती असताना आणि जिल्हा परिषद सदस्य असताना मग तो दलित वस्तीसाठीचा निधी असेल, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक समाजासाठीचा निधी असेल, त्याचप्रमाणे सर्वसाधारण जनतेसाठी जेही समस्या होत्या, मग त्यामध्ये सगळ्यात मोठा बिडकीनला भेडसावणारा प्रश्न होता नालीचा आणि आम्ही नाल्या जवळपास आता सर्व बंद केल्या आणि त्या जागेवरती आम्ही बंदिस्त गटार म्हणजे ड्रेनेज लाईनचं निर्माण केलेले आणि ड्रेनेज लाईनचं निर्माण केल्यानंतर त्यावरती सिमेंट रस्ता आणि सिमेंट रस्त्यानंतर त्याच्यावरती पेवर ब्लॉकसुद्धा बसवलेले. म्हणजे जवळपास 80 ते 85% बिडकीन शहराला ड्रेनेज आणि सिमेंट रस्ता आणि गट्टूचा फायदा झालेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही ग्रामीण भागामध्ये स्मशानभूमी शेड असेल, स्मशानभूमीला कंपाऊंड वॉल असेल, त्याचप्रमाणे कब्रस्तानला कंपाऊंड वॉल असेल, त्यासाठी सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात निधी आणून ते कामं आज मार्गी लावलेली आहे. त्यामुळं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पूर्ण जनता आमच्या पाठीशी उभी राहील आणि जो बिडकीनचा सगळ्यात मोठा प्रश्न होता पाण्याचा, जो की मागच्या पंचवार्षिकमध्ये मागील सरपंचांनी त्याच्यावरती लक्ष न देता जो 8-8, 10-10 दिवसाला पाणी एकदा मिळायचं बिडकीनवासियांना, ते प्रश्न आता तत्कालीन सरपंच अशोक भाऊ धर्मे यांच्या माध्यमातून आज आम्ही 2 दिवसाआड, कमीत कमी 2 दिवसाआड, एक दिवसाआड पाणी आम्ही गावाला देण्याचा प्रयत्न करतोय आणि आज आमच्यासोबत सर्व गावकरी कुठंतरी समाधानी झाल्यासारखं आम्हाला वाटतंय. त्याचप्रमाणे बिडकीन शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो कचरा प्रश्न सुद्धा आम्ही शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणून त्याच्यावरती संकलन करून शेतकऱ्यांना त्याच्यापासून खत देण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी त्याचा एक प्रोजेक्ट आम्ही येणाऱ्या काळामध्ये या बिडकीन शहराला देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही मागील काळामध्ये बिडकीन शहरामध्ये काम करत असताना, बिडकीन भागामध्ये काम करत असताना, तालुक्यामध्ये काम करत असताना, सभापती असताना त्यावेळेस आम्ही गोरगरीब जनतेचे कामं करण्यासाठी मग ते वैयक्तिक लाभ देण्यासाठी त्यांना प्रयत्न केलेला आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही वैयक्तिक लाभ देत असताना गरिबांचे मुलं असतील त्यांच्यासाठी आम्ही संगणकाची उपलब्धता करून दिली. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना झेरॉक्स मशीन दिली. शेतकऱ्यांसाठी आम्ही इलेक्ट्रिकल मोटर दिली. त्याच्यानंतर आम्ही स्प्रिंकलर पाईप दिली. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आम्ही त्या काळामध्ये राबवल्या आणि ह्या योजना राबवत असताना आम्हाला फार मोठा सर्वसामान्य जनतेकडून पाठिंबा मिळाला आहे. कारण की आम्ही कोणताही आर्थिक विषय न करता आम्ही त्यांच्यापर्यंत, त्या लाभार्थ्यांपर्यंत आम्ही त्याचा लाभ दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या बिडकीन शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रामध्ये 7 स्टार ही DMIC इथं आलेली आहे. ती DMIC म्हणजे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आणि ही इंडस्ट्रियल इथं आल्यानंतर महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदार आणून तिथं कंपनीचं निर्माण सध्याला चालू आहे. त्या माध्यमातून या भागामध्ये बऱ्याच नवतरुण जे बेरोजगार आमचे कार्य हे होते, विद्यार्थी होते, शहराचे आमचे भूमिपुत्र होते, त्या भूमिपुत्रांना ह्या कंपनीमध्ये रोजगार कशा पद्धतीने मिळवून देता येईल त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रयत्नशील असणार आहे. त्याचप्रमाणे इथं स्वयंरोजगार जे आहे ते निर्मिती व्हावी आणि त्यापासून आपल्या इथलच्या भूमिपुत्रांना रोजगार मिळावा भविष्यामध्ये, त्यासाठी आम्ही कौशल्य विकास ट्रेनिंग सेंटर ह्या बिडकीन शहरामध्ये चालू करणार आहे येणाऱ्या काळामध्ये. म्हणजे जर कौशल्य विकास सेंटर हे जर चालू झालं तर इथलच्या आमच्या भूमिपुत्रांच्या विद्यार्थ्यांना, भूमिपुत्रांना इथंच शिक्षण होईल आणि इथंच शिक्षण झाल्यानंतर त्यांना स्थानिक कंपन्यामध्ये नोकऱ्या सुद्धा मिळणार आहे मोठ्या प्रमाणात. त्यासाठी मी सर्व माझ्या मत हा त्याचप्रमाणे आता एक दोन दिवसामध्ये, आता तारीख आम्हाला कळेल नेमकं त्यावेळेस, ज्यावेळेस आम्हाला बावनकुळे साहेब या बिडकीन शहराला सभेसाठी येणार आहे, तर आम्ही पहिले ह्याच्यापूर्वी सुद्धा त्यांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की ज्यावेळेस मी तुमच्या गावामध्ये येईल त्यावेळेस तुम्हाला दिलेले शब्द तुमचे मी त्याला पाळण्याचा प्रयत्न करेल आणि ते पाळन नक्की. त्यामध्ये ते प्रश्न आमचे महत्वाचे होते, म्हणजे गावाची महत्वाची हद्दवाढ, त्याला परवानगी आम्हाला लागत होती आणि ती परवानगी सुद्धा शासन आम्हाला देणार आहे असं शासनाने आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याचप्रमाणे तांडा असेल, वस्ती असेल, वाडी असेल, याच्यामध्ये सुद्धा विकास कामं भरपूर प्रमाणात कमी राहिलेले, ते विकास कामं सुद्धा त्याच्यासाठी निधी सुद्धा आम्हाला सरकारकडून उपलब्ध होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. त्यामुळं तांडा वस्तींची सुद्धा समस्या निघणार आहे, म्हणजे दूर होणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या परिसरातील जे बंगला तांडा आहे त्या बंगला तांड्यासाठी जो रस्त्याचा प्रश्न होता मोठा, तो प्रश्न सुद्धा बावनकुळे साहेबांनी त्याच्यामध्ये स्वतः इंटरेस्ट घेऊन त्या रस्त्यासाठी सुद्धा बावनकुळे साहेबांनी शब्द दिला की तुमचा तो रस्ता सुद्धा आम्ही तुम्हाला करून देणार आहे. कारण त्याच्यामध्ये थोडंसं कोर्ट प्रकरण असल्यामुळे ते काम थांबलं होतं, पण बावनकुळे साहेबांनी स्वतःनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि समोरील व्यक्तीला बोलून त्यांनी त्याच्यावरती सोल्युशन काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. त्यामुळं मग येणाऱ्या काळामध्ये आपल्या ह्या बिडकीन शहरामध्ये काम करत असताना आम्हाला फार मोठ्या प्रमाणात आमचे जे मायबाप जनता असेल, मायबाप मतदार असेल आणि माझ्या आमच्या देवाभाऊंच्या व आमच्या ज्या लाडक्या बहिणी असेल त्या खंबीरपणे आमच्या पाठीशी उभं राहील आणि उभं राहिल्यानंतर ते आमचं त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणार आहे आणि ते आम्हाला पुढील भविष्यामध्ये 5 वर्षासाठी अजून पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी देणार आहे असं मी आमच्या सर्व मायबाप जनतेकडून अपेक्षा व्यक्त करतो व थांबतो.
सर, आपलं नाव सांगा आणि आपलं सर, आपलं नाव सांगा आणि आपल्या गटाचं नाव आणि आपलं बटन नंबर सांगा.
धन्यवाद. आमचं बिडकीन जिल्हा परिषद गट 56 मधून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून मी विजय अंबादास चव्हाण कमळ या निशाणीवर निवडणूक लढत आहेत. त्याचप्रमाणे माझ्या सहकारी म्हणून पंचायत समितीला बिडकीन गणातून उमेश राजेंद्र गुजर हे सुद्धा कमळ निशाणीवर लढत आहे. त्याचप्रमाणे निलजगाव गणातून आरती लक्ष्मण राठोड या सुद्धा कमळ निशाणीवरती लढत आहेत. त्यामुळं मी सर्व माझ्या मायबाप जनतेला, माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो की येणाऱ्या 7 तारखेला कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची, आपलं अमूल्य एक मत, आपलं अमूल्य एक विचार आपलं आम्हाला दान करावं आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपलं हे कर्ज आमच्या तुमच्या आशीर्वादाच्या व कामाच्या स्वरूपात तुमची परत फेड करू अशी मी तुम्हाला सर्वांना माझ्या वतीने, माझ्या सहकार्याच्या वतीने ग्वाही देतो, थांबतो. धन्यवाद.
Thank you. सरपंच साहब.
सरपंच साहेब, आमच्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत, अभिनंदन आहे. आणि बिडकीनची जी समस्या आहे आमची, आम्ही तुमची अगोदर बातमी घेतलेली आहे आणि आपण चांगलं काम करीत आहे सर. आणखीन काय समस्या आहे जे आतापर्यंत त्याच्यावर काम केलेलं नाही, आतापर्यंत त्याचं निवारण झालेलं नाही, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्या.
आता मी सरपंच झाल्याच्या नंतर जो सर्वप्रथम गावाचा प्रश्न असेल, सर्वप्रथम गावाचा प्रश्न पाण्याचा असतो. या पाण्याच्या प्रश्नासाठी मला गावातल्या जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखवला होता त्याचा नक्कीच मी निवारण करण्यात मला यश आलं. कारण सगळी जनतासुद्धा गावकरी हे माझ्या पाठीशी उभा राहिली आणि मला त्यांनी सहकार्य केलं म्हणून मी ते यशस्वी झालो. आणि आज तरी गावातलं पाहिजे तसं जाणे पाण्याची समस्या बिडकीनमध्ये नाही आहे. आणि येणाऱ्या कार्यकाळात आपण परत याच्यात जनतेला पाणी कसं दिसाड देण्यासाठी देता येते यासाठी आपण खूप प्रयत्नशील राहणार आहोत आणि प्रयत्न करतो.
सर, विजय अंबादास चव्हाण सर जे भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार आहे आणि आपण सरपंच आहे, तर बिडकीनच्या जनतेला काय आवाहन करणार?
आज बिडकीन सर्कलमध्ये आपल्या इजूभाऊ चव्हाण हे BJPकडून कमळाच्या निशाणावर इलेक्शन लढतायत आणि पंचायत समिती म्हणून उमेश गुजर हे पण कमळाच्या निशाणावरून इथं उभा आहेत. आणि तिसरा उमेदवार एक आमच्या निळजगावतून आरती राठोड असे आमचे 3 उमेदवार आहे. आणि मी सर्व जनतेला आव्हान करेल की BJPच्या कमळाच्या निशाणीवर मतदान करून या तिन्ही उमेदवाराला विजय करा. कारण आतापर्यंत 5 ते 10 वर्षे विजूभाऊंनी जे जिल्हा परिषदचं नेतृत्व केलं, याच्यासाठी त्यांनी हरेक जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न केला. सांगतो तुम्हाला, शेतकऱ्यासाठी त्यांनी ग्रामीणच्या खेडोपाडी असतील, गावात असतील, बिडकीनमध्ये आले सर्व जागेवर कट्टे बांधण्याचे एवढं मोठं यशस्वी काम त्यांनी केलं का आता आम्ही जर फिरतो ना, तर ते खेड्यातले लोक सांगतात का एवढं मोठे कट्टे बांधल्यामुळे आमच्या शेतीला आज पाणी निवारण म्हणजे चांगलं होतंय. म्हणजे हे बिडकीनमध्ये केलं आणि ग्रामीणमध्ये केलं, एक त्यांचा शेतकऱ्यासाठी एक चांगलं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. परत त्यांनी दलित लोकांसाठी सुद्धा दलित वस्तीसाठी निधी दिला. समाज कल्याणमध्ये ज्यावेळेस ते पदर होते त्यावेळेस पण आणि आता पदर नसताना पण त्यांनी प्रयत्न करून सनी गावासाठी दलित वस्तीचा निधी असेल, अल्पसंख्याकचा निधी असेल, अल्पसंख्याकचे सुद्धा आता माझ्या कार्यकाळात जवळपास 1 कोटी रुपयाचे कामं त्यांनी बिडकीनमध्ये दिले आणि आम्ही ते केले. तर असे सगळ्या जनतेला कामाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी रस्ता असेल, ड्रेनेज असेल, असे चांगले कामं त्यांनी केले. म्हणजे शेतकऱ्यासाठी पण काम केले आणि गावाच्या जनतेसाठी सुद्धा काम केले. त्याच्यामुळे त्यांचं चांगलं काम आहे. नक्कीच जनता त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना निवडून देतील असा ठाम विश्वास आम्हाला.
सरपंच साहेब, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी बिडकीन सरपंच अशोक भानुदास धर्मे.
सर.